अभिनेता कुशल बद्रिके आपल्या कॉमेडीने घराघरात पोहोचला. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून त्याला एक वेगळीच ओळख मिळाली. त्याने या कार्यक्रमात वेगवेगळ्या स्किटमधून वेगवेगळी पात्र साकारली. त्याच्या प्रत्येक पात्राचं चाहत्यांनी भरभरून कौतुक केलं. त्याच्या कॉमेडीच्या टायमिंगचं तर नेहमीच कौतुक झालं. तर आता कुशलने झी मराठीशी असलेला त्याचं नातं आणि चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामुळे त्याच्या आयुष्यात झालेले बदल यावर एक पत्र लिहिलंय आणि ते पत्र वाचतानाचा व्हिडिओ त्याने त्याच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. पाहूया त्याचा हा व्हिडिओ.
प्रिय झी मराठी, तशी आपली मैत्री हसाचा कटफूपासूनची, पण ती सर्वार्थाने फुलली ती या दहा वर्षात. लहानपणी आभाळात उडणारं विमान पाहिलं की वाटायचं मी सुद्धा कधीतरी त्यात बसेन, पण आता कधी एकदा या विमानातून उतरेन असं वाटेपर्यंत तुम्ही विमान प्रवास घडवला. आमच्या सगळ्यांची आमच्या डोळ्यासमोर एकाची दोन घरं आणि घरासमोर दोनाची चार चाकं झाली. नंतर त्याच घरात दोनाचे चार हात झाले. मग काहींनी त्या चार हाताचे सहा हात केले, काहींनी तर अगदी बारा बारा हात केले, पण त्यात तुमचा काही हात नाही, त्यामुळे तो विषय सोडा. तुमच्यामुळे आईच्या डोळ्यात बऱ्याचदा अभिमानाने पाणी दाटून आलं. त्याची किंमत मोजता न येणारी आहे. आईच्या पापण्यांच्या शिंपल्यात नंतर त्या पाण्याचे मोती झाले, त्याची मात्र किंमत डॉक्टरांकडे मोजावी लागली. पण ते जाऊ द्या. कामाचं प्रेशर आणि लोकांच्या प्रेमाचा गोडवा दोन्हीही रक्तात उतरल्यामुळे ब्लड प्रेशर आणि शुगर यांच्याशी आता रक्ताचं नातं जोडलं गेलं. या कार्यक्रमाने जसं जग फिरवलं तसं आपल्या आजूबाजूचं जग ओळखायलाही शिकवलं. कोणाचा का कोंबडा आरवेना, दिवस उगवल्याशी मतलब असणारी मतलबी माणसं आणि आपल्याच आरवण्याने दिवस उगवला म्हणणारे कोंबडे सुद्धा पाहिले. उगवत्या सूर्याला सलाम ठोकणाऱ्यांच्या दुनियेत रात्रीच्या अंधारात ऊब देणाऱ्या घराची किंमत कळली. आणि एक गोष्ट कळली, पेरलेलं आनंदाचं बीज हे एखाद्या वटवृक्षासारखं असतं. त्याच्या पारंब्यांमधूनही आनंदाचंच झाड उगवतं. फक्त जमीन सुकता कामा नये एवढी मात्र काळजी आपण घ्यायला हवी. Thank you, thank you Zee Marathi.
त्याच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी भरभरून कौतुक करत कमेंट केल्या आहेत. तर आता कुशल आणि झी मराठी यांच्या नात्याला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि कुशल सध्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना सुद्धा दिसतोय. तर तुम्हाला कुशलने केलेले सूत्रसंचालन आवडतं का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.